rashtrawadi sharad pawar गटाच्या खासदार supriya sule यांनी मस्साजोग गावचे सरपंच दिवंगत Santosh Deshmukh यांच्या कुटुंबियांची आज भेट घेतली. Supriya sule यांनी देशमुख कुटुंबियांचे सांत्वन केले. यावेळी Santosh Deshmukh यांच्या मातोश्रींनी हंबरडा फोडला. माझं गुणी लेकरू कुठे शोधू असा सवाल करत त्यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. त्यांच्या अश्रूंनी मात्र Supriya sule यांच्यासह ग्रामस्थांची मने हेलावली आहेत. rashtrawadi काँग्रेस sharad pawar गटाच्या नेत्या आणि खासदार Supriya sule आज बीड जिल्हा दौऱ्यावर आहेत. Supriya sule आज सकाळी मस्साजोग येथे दिवंगत Santosh Deshmukh यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी खासदार बजरंग सोनवणे, पवार गटाचे विधिमंडळ गटनेते जितेंद्र आव्हाड, आमदार संदीप क्षीरसागर आदी उपस्थित होते. सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येला 2 महिने उलटून गेले आहेत. हत्या प्रकरणात वाल्मिक कराड आणि त्याच्या काही सहकाऱ्यांना अटक करण्यात आली, तर कृष्णा आंधळे हा आरोपी अजूनही फरार आहे. तर सुदर्शन घुले याचा मोबाईलही पोलिसांना अद्याप हस्तगत करता आला नाही. कृष्णा आंधळे फरार असल्याने मस्साजोग ग्रामस्थांनी तपास यंत्रणांवर नाराजी व्यक्त केली आहे. खासदार Supriya sule यांनी Santosh Deshmukh यांच्या कुटुंबियांशी चर्चा केली. यावेळी सुप्रिया सुळेंसमोर बोलताना Santosh देशमुखांच्या आईंनी म्हटले की, माझं लेकरू गुणी होतं, माझं लेकरू कुठं शोधू, मला न्याय पाहिजे असं अर्जव त्यांनी केलंय. मला माझ्या कुटुंबाचे संरक्षण द्या अशी मागणी देखील त्यांनी केली. आता माझा राम म्हणजेच Santosh Deshmukh गेला, एकटा लक्ष्मण म्हणजेच dhananjay munde काय करेल असं भावूक सवालही त्यांनी केला. Supriya sule यांनी Santosh Deshmukh यांची कन्या वैभवीसोबतही चर्चा केली. वैभवीने घडलेल्या घटनेतील महत्त्वाचे मुद्दे Supriya sule यांच्यासमोर मांडले. सुरक्षा व्यवस्थेबाबत वैभवी म्हटले की, आम्हाला जिल्ह्यापुरती सुरक्षा व्यवस्था आहे, जिल्ह्याबाहेर मोर्चाला गेले की सुरक्षा रक्षक नसतो असे वैभवीने म्हटले. Supriya sule यांनी तपासाबाबत गंभीर प्रश्न उपस्थित केले. कृष्णा आंधळे अद्याप फरार कसा आहे असा सवाल त्यांनी केला. या प्रकरणात CDR निघाला पाहिजे अशी मागणी देखील त्यांनी केली. मी तुम्हाला शब्द देते, तुमच्या मुलाला न्याय देण्याची जबाबदारी असल्याचे सुप्रिया यांनी सांगितले. ही तुमची लढाई नाही, आता ही माझी लढाई असल्याचं देखील Supriya sule यांनी म्हटलं.